सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी नागरिक मोहम्मद शरीफुल इस्लाम उर्फ विजय दास या 30 वर्षीय व्यक्तीबद्दल आता पोलीस तपासात नवनवीन गोष्टी समोर येत आहेत. आरोपी 7 महिन्यांपूर्वी डौकी नदी ओलांडून भारतात आला होता आणि नंतर तो पश्चिम बंगालमध्ये गेला. तिथे काही आठवडे राहिला. सिमकार्ड मिळवण्यासाठी त्याने तिथल्या एका रहिवाशाचं आधार कार्ड वापरलं आणि मग तिथून तो नोकरीच्या शोधात मुंबईत आला, अशी माहिती मुंबई पोलिसांच्या तपासामध्ये समोर आली आहे. आणखीन कोणकोणत्या गोष्टी या तपासामधून समोर येत आहेत याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta लाईव्ह. प्राथमिक तपासात आढळलेल्या माहितीनुसार आरोपीने वापरलेलं सिम कार्ड हे पश्चिम बंगालमधील खुकुमोनी जहांगीर शेख या नावाने रजिस्टर्ड आहे. आरोपीने सिम कार्ड घेण्यासाठी त्या व्यक्तीचं आधार कार्ड वापरलं असावं असा संशय आहे. शरीफुल इस्लाम काही आठवड्यांसाठी पश्चिम बंगालमधील काही जिल्ह्यांमध्ये फिरला होता असाही संशय पोलिसांना आहे. तिथे त्याने आधार कार्ड बनवण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला यश आलं नाही असं सूत्रांच्या हवाल्यांनी माध्यमांनी सांगितले. तसंच सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शरीफुल इस्लामने पोलिसांना असंही सांगितलं की तो बांगलादेशमध्ये 12वी पर्यंत शिकलाय, त्याला 2 भाऊ आहेत आणि रोजगाराच्या शोधात तो भारतात आला होता. त्याने भारतात प्रवेश करण्यासाठी मेघालयातील भारत बांगलादेश सीमेवरील डौकी नदी ओलांडली असा दावा त्याने केलाय. त्याने भारतात राहण्यासाठी विजयदास हे खोटं नाव वापरलं. पश्चिम बंगालमध्ये काही आठवडे राहिल्यावर तो मुंबईत आला. इथे आल्यावर ज्या ठिकाणी कागदपत्र लागत नाहीत अशा ठिकाणी तो काम करू लागला. अमित पांडे या कंत्राटदाराने त्याला वरळी आणि ठाणे येथील पब व हॉटेलमध्ये काम मिळवून दिलं होतं अशी माहिती सुद्धा सध्या समोर आलेली आहे. दरम्यान चौकशी दरम्यान आरोपीने आधी दावा केला होता की तो कोलकाताचा रहिवासी आहे, पण त्याच्या फोनवरून पोलिसांना बांगलादेशमधील नंबर्सवर कॉल केलेले आढळलं. बांगलादेशातील आपल्या कुटुंबियांना कॉल करण्यासाठी त्याने काही मोबाईल ॲप्सचा वापर केला होता अशीही माहिती पोलिसांनी सांगितली आहे. त्यानंतर पोलिसांनी त्याला त्याच्या कुटुंबाला फोन करायला सांगितलं. त्याला बांगलादेशमधील त्याच्या भावाकडून ओळखीच्या पुराव्यासाठी कागदपत्र सुद्धा मागवायला सांगितलेली आहेत. त्या कागदपत्रांवरून आता त्याच्या बांगलादेशी नागरिकत्वाची पुष्टी झाली आहे. दरम्यान अभिनेता सैफ अली खान याला आज लीलावती रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार असल्याचं कळतंय. तर पुढील तपासासाठी व सखोल चौकशीसाठी आरोपी मोहम्मद याला पुन्हा एकदा सैफ अली खानच्या घरी नेण्यात येणार आहे अशीही माहिती समोर येते. या प्रकरणातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपण Loksattaच्या युट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta लाईव्ह.